मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्याचं वितरण सुरू. मुंबई, महाराष्ट्र शासनाच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मे 2025च्या हप्त्याच्या वितरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली असून पात्र महिला लाभार्थ्यांच्या बँक खात्यात लवकरच 1500 रुपये जमा होणार आहेत. जून महिन्याच्या सुरुवातीपासूनच मे महिन्याचा हप्ता, जो योजनेचा 11वा हप्ता आहे, वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे पात्र महिलांनी आपली बँक खाती तपासावीत असे आवाहन करण्यात आले आहे. काही दिवसांतच ही रक्कम त्यांच्या खात्यात जमा झालेली दिसेल. योजनेबद्दल महत्त्वाचे मुद्दे. नियमित हप्ता योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपयेची आर्थिक मदत दिली जाते. अफवांवर विश्वास ठेवू नका. ही योजना बंद होणार किंवा योजनेच्या निकषांमध्ये मोठे बदल होणार या केवळ अफवा आहेत. योजना अविरत सुरू राहील असे शासनाने स्पष्ट केले आहे. खाते कसे तपासावे? लाभार्थी महिला आपल्या बँक पासबुकमध्ये नोंद करून बँकेच्या मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे किंवा जवळच्या बँक मित्राकडे जाऊन आपल्या खात्यातील जमा रकमेची माहिती घेऊ शकतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काय आहे? जुलै 2024मध्ये महाराष्ट्र सरकारने राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटकातील महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी आणि त्यांना आर्थिक हातभार लावण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेचा उद्देश महिलांचे सक्षमीकरण करणे हा आहे. योजनेसाठी मुख्य पात्रता निकष: लाभार्थी महिला महाराष्ट्राची रहिवासी असणे बंधनकारक आहे. अर्जदार महिलेचे वय 21 ते 65 वर्षांच्या दरम्यान असावे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न इंडियन रुपी 2.5 दशांश लाखांपेक्षा जास्त नसावे. या योजनेत विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि परित्यक्ता महिलांचा समावेश आहे. योजनेशी संबंधित कोणत्याही नवीन माहितीसाठी किंवा अर्ज प्रक्रियेसाठी केवळ शासनाच्या अधिकृत घोषणा आणि संकेतस्थळांवर विश्वास ठेवावा.